नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी Bhupesh Bhaisare आपलं सर्वांचं आजच्या मराठीच्या तासिकेमध्ये खूप खूप स्वागत करतो. नमस्ते प्यारे विद्यार्थियों, मागल्या पिरियडमध्ये आपण पाठ क्रमांक नऊ सिंह आणि बेडूक हा पाठ समजून घेतलेला आहे. आज आपण ह्या पाठावरील स्वाध्याय सोडवणार आहोत. कृपया सर्व विद्यार्थ्यांनी प्रथम हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघावा आणि नंतर ह्या पाठावरील स्वाध्याय न बघता आपल्या वहीमध्ये लिहून काढावा. चला तर मग ह्या पाठावरील स्वाध्याय आपण सोडवूया. स्वाध्याय प्रश्न क्रमांक एक, ह्या गोष्टीतील प्राण्यांची नावे सांगा. उत्तर एक सिंह आणि दोन बेडूक ही ह्या गोष्टीतील प्राण्यांची नावे आहेत. प्रश्न क्रमांक दोन, सिंह आणि बेडूक यांमध्ये हुशार कोण ते सांगा. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपण हा पाठ शिकलेलो आहोत आणि ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला विचार करून लिहायचं आहे. सांगा बरं, सिंह आणि बेडूक यांमध्ये हुशार कोण आहे? बघा, याचं उत्तर आहे सिंह हुशार आहे कारण त्याला आपल्या शक्तीची जाणीव आहे. बेडूक मात्र गर्विष्ठ आहे. प्रश्न क्रमांक तीन, गोष्टीतील प्राण्यांचा आवाज कसा आहे ते माहीत करून घ्या. आवाज काढून दाखवा. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला काही प्राण्यांची नावे दिलेली आहेत. त्या प्राण्यांचा आवाज कसा असतो हे तुम्हाला इथे सांगायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इंटरनेटचा वापर करायचा आहे. बघा, सर्वात पहिले दिलेला आहे अ वाघाची. वाघाची काय असणार? डरकाळी. आता ही डरकाळी कशी असणार तो आवाज तुम्हाला काढून दाखवायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला इंटरनेटचा वापर करायचा आहे. दुसरं आ हत्तीचा. हत्तीच्या आवाजाला काय म्हणतात? चित्कार. हा आवाज सुद्धा तुम्हाला इंटरनेटवर ऐकायचा आहे आणि नंतर काढायचा आहे. ई गायीचे. गायीच्या आवाजाला काय म्हणतात? हंबरणे. ई बकरीचे बेबे. उ घोड्याचे खिंकाळणे.
ऊ कुत्र्याचे भुंकणे. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व आवाज तुम्हाला इंटरनेटवर ऐकायला मिळतील. तुम्ही सर्वांनी इंटरनेटचा वापर करून हे आवाज ऐकायचे आहेत आणि ते आवाज काढून बघायचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या पाठामध्ये आपल्याला चित्रांच्या माध्यमातून काही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते संदेश आपण समजून घेऊया. सर्वात पहिला चित्र संदेश आहे, नको डोक्यावर पाटी, हवी हातात पाटी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हे चित्र जर नीट बघितलं असेल तर चित्रामध्ये तुम्हाला दोन मुली दिसतात. पहिल्या मुलीच्या डोक्यावर एक टोपलं आहे आणि दुसऱ्या मुलीच्या हाती एक पाटी आहे. ह्या चित्रामध्ये जो संदेश दिलेला आहे त्यामध्ये पाटी हा शब्द दोन वेळेस आलेला आहे. बघा, वरील संदेशात पाटी हा शब्द दोन अर्थांनी आला आहे. त्याचे दोन अर्थ समजून घेऊया आपण. पहिला अर्थ होतो टोपली आणि दुसरा अर्थ होतो ज्यावर लिहिले जाते ती, स्लेट अँड पेन्सिल. संदेश, मुला मुलींच्या डोक्यावर पाटी नको, हातात पाटी द्या, म्हणजे मुला मुलींना शिकवा. अशाच प्रकारे बाकीच्या चित्रांमधून सुद्धा आपल्याला जो संदेश मिळतो तो शिकायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दुसरं चित्र बघूया आणि ह्या चित्रामधून आपल्याला काय संदेश मिळतो? नको दंड, नको शिक्षा, स्वच्छ गाव हीच अपेक्षा. बघा, ह्या चित्रामध्ये एक मुलगा खराटा घेऊन गावातील घाण स्वच्छ करत आहे आणि त्यामुळे ह्या चित्रातून आपल्याला संदेश मिळतो, नको दंड, नको शिक्षा, स्वच्छ गाव हीच अपेक्षा. सर्वांनी आपलं गाव, आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण चित्र क्रमांक तीन पाहूया. बघा, हे आहे चित्र आणि ह्या चित्रातून आपल्याला संदेश काय मिळत आहे? झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण टाळा, जग वाचवा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे झाडं काय करतात? झाडं वातावरणातील कार्बन डायऑक्साईड घेतात आणि आपल्याला ऑक्सिजन देतात आणि त्यामुळे वातावरणातील प्रदूषण कमी होतं आणि आपल्याला ऑक्सिजन मिळतो. म्हणून सर्वांनी झाडं लावली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया पुढील चित्र. ह्या चित्रामधून आपल्याला कोणता संदेश मिळतो बरं?
जपून वापर पाण्याचा, आधार असे हा जगण्याचा. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीत आहे पाणी हे जीवन आहे आणि पाण्याशिवाय कोणीच जगू शकत नाही. म्हणून पाण्याचा आपण जपून वापर केला पाहिजे. काम झाल्यावर नळ बंद करावा. धन्यवाद.